मंडळी, एका फेसबुक पोस्टवरून अनंत करमुसे यांना जितेंद्र आव्हाड यांनी मारहाण केली होती आणि त्यांची अडचण वाढवणारी एक मोठी अपडेट आता समोर आलेली आहे आणि त्याबद्दलच आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. अनंत करमुसे मारहाण प्रकरणी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर या प्रकरणात नवीन आरोपपत्र दाखल करून भारतीय दंडविधान कलम 364 अ सारखी गंभीर कलमे अंतर्भूत करण्यात आली आहेत. त्यामुळे त्यांनी नव्यानं जामीन मिळवणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी ना जामीन घेतला ना आत्मसमर्पण केलं. त्यामुळं आव्हाड यांना तात्काळ अटक करून त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट पक्षकार संघटनेनं महाराष्ट्राचे राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री, निवडणूक आयुक्त, गृहमंत्री आणि ठाणे पोलीस आयुक्तांकडे केली आहे. याविषयी माहिती देताना ॲडव्होकेट निलेश ओझा म्हणाले, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे येथील अभियंता अनंत करमुसे यांना शासकीय अंगरक्षक आणि इतर गुंडांच्या साहाय्यानं शासकीय वाहनातून अपहरण करून शासकीय बंगल्यावर आणून बेदम मारहाण केली होती आणि या प्रकरणी तत्कालीन पोलीस निरीक्षकांनी किरकोळ कलम लावल्यामुळे 14 ऑक्टोबर 2021 रोजी त्यांना जामीन मिळाला आणि त्यानंतर पीडित करमुसे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयानं हस्तक्षेप केल्यानंतर ठाणे पोलिसांनी या प्रकरणी 22 मे 2023 रोजी 364 अ हे कलम दाखल केलं आणि या कलमानुसार जन्मठेप किंवा फाशीच्या शिक्षेची तरतूद आहे. एखाद्या प्रकरणात मोठ्या शिक्षेचे कलम वाढल्यास नव्यानं जामीन घ्यावा लागतो किंवा आत्मसमर्पण म्हणजे सरेंडर करावं लागतं. आव्हाड यांनी दोन्हीपैकी एकही काम केलेलं नाही. त्यामुळं ठाणे पोलिसांनी या प्रकरणी कोर्टाकडून अरेस्ट वॉरंट घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याची गरज आहे. जितेंद्र आव्हाड यांना जे सरकारी अंगरक्षक, शासकीय घर आणि सरकारी वाहन दिलेलं होतं त्याचा त्यांनी दुरुपयोग केला. अपहरण, मारहाण यासारखे गुन्हे करण्यासाठी त्यांनी या संसाधनाचा वापर केला. त्यामुळं हा कलम 409 अंतर्गत अपराध आहे. यातही जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद आहे. सरकारी मालमत्तेचा दुरुपयोग करणाऱ्यांना लोकसेवक म्हणजे पब्लिक सर्वंट म्हणून पद भूषवता येणार नाही, त्यांना बडतर्फ करावं लागेल असं सर्वोच्च न्यायालयानं या आधीच्या काही निकालांमध्ये स्पष्ट केले. त्यामुळे सुप्रीम कोर्ट व हायकोर्ट पक्षकार संघटनेनं जे रिप्रेझेंटेशन पाठवलेलं आहे त्यात उपरोक्त कायद्यानुसार आव्हाड यांची आमदारकी रद्द करा, आयुष्यात त्यांना कोणत्याही निवडणुका लढता येणार नाहीत असे आदेश पारित करा, अशी मागणी केल्याची माहिती ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी दिली. पण हे करमुसे प्रकरण नेमकं काय होतं तेच आता बघूया. मला मरण पत्करावं लागलं तरी मी मरायला तयार आहे, पण व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणाऱ्या विरोधात निकरानं लढण्याचा निर्धार अनंत करमुसे यांनी केला होता. अखेर 3 वर्षांनी त्यांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली होती. 5 एप्रिल 2020चा रविवार होता. रविवारी मध्यरात्री 12 वाजता काही जण पोलीस ठाण्यात चल असे सांगून करमुसे यांना राज्याचे तत्कालीन गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर घेऊन गेले. बंगल्यावर 25 जणांच्या झुंडीनं करमुसे यांना आव्हाडांचे अंगरक्षक असलेल्या पोलिसांनीच मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. रक्ताने लालबुंद झालेल्या करमुसेंच्या पाठीवरचे व्रण आजही डोळ्यासमोर उभे राहतात. राज्याच्या मंत्र्याविरोधात लढा कसा द्यायचा या विचारानेच एखादी व्यक्ती खचून गेला असता. मात्र ही लढाई केवळ माझी नाही तर व्यक्ती स्वातंत्र्य असणाऱ्या प्रत्येकाची आहे आणि ती मी लढणारच असा ठाम निर्धार करमुसे यांनी केला. कुटुंबियांसमोर पोलीस त्यांना राहत्या घरातून उचलून नेतात, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर घेऊन जातात आणि त्यांना तिथं 25हून अधिक गुंड पोलिसांसमोर मारहाण करतात. लॉकडाऊनच्या परिस्थितीत असा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर करमुसे धीर एकवटून पोलीस ठाण्यात जातात, मात्र पोलीसही त्यांच्या विरोधातच तक्रार करतात. कायद्याची पायमल्ली आणि मंत्रिपदाचा गैरवापर करत वैचारिक विरोधाला दंडुकेशाहीनं गप्प करण्याचा हा प्रकार संपूर्ण राज्यानं पाहिला होता. या प्रकारावरून सरकारची छी थू झाली होती. राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या दबावातून हा प्रकार घडला हे तर स्पष्ट दिसत होतं, तरीही कायदेशीर कारवाई झाली नाही. पण नेमकी ही मारहाण केली कशाबद्दल होती? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी रात्री 9 वाजता दिवे प्रज्वलित करण्याचं आवाहन त्यावेळी केलं होतं आणि त्यानंतर आव्हाड यांनी त्या विरोधात ट्विट, व्हिडिओ, व्हॉट्सअप मेसेज करून पंतप्रधानांच्या आवाहनाची खिल्ली उडवली. आव्हाडांच्या या भूमिकेचा विरोध करत ठाण्यातील अनंत करमुसे यांनी एक पोस्ट शेअर केली. मॉर्फ केलेला एक व्हायरल व्हिडिओ शेअर केला होता.
हे एडिट करणाऱ्याचा निषेध अशा आशयाची पोस्ट करमुसे यांनी लिहिली होती. पोलिसांनी जिथं करमुसेंना नेलं तिथं आव्हाडही उपस्थित होते. त्यांनी त्या तरुणाला तू का लिहिलं असं विचारलं असता, तुम्ही मंत्री असून पंतप्रधानांच्या विरोधात लिहिता तर मी तुमच्या विरोधात भूमिका घेतली तर माझं काय चुकलं असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. आणि त्यानंतर बंगल्यातील 25हून अधिक गुंडांनी अनंत करमुसे यांना बेदम मारहाण केली. त्यातीलच एका गुंडाच्या फोनवरून अनंत करमुसे यांच्या घरी फोन लावून करमुसे यांची पोस्ट हटवण्यास सांगण्यात आलं. मारहाणीनंतर करमुसे पोलीस ठाण्यात गेले, मात्र पोलिसांनी करमुसे यांच्या विरोधातच तक्रार दाखल केली. करमुसे यांना उपचारासाठी नेलं. पुन्हा करमुसे यांनी पोलिसात येऊन घडल्या प्रकाराबाबत तक्रार दाखल करण्याचा आग्रह धरला. अपहरण, संचारबंदीचा कायदा मोडणं, जीवे मारहाण करणं अशा कलमाखाली सुमारे 3 दिवसांनी करमुसे यांनी तक्रार दाखल केली होती. घरात 3 वर्षाची एक मुलगी, एक 14 वर्षाची मुलगी आहे. तसंच रात्री 12 वाजता जर पोलीस ठाण्यात घेऊन गेलात तर पत्नी तणावाखाली येईल अशी विनंती केली असतानाही 10 मिनिटात परत सोडतो असं खोटं सांगून पोलिसांनी करमुसे यांना पोलीस गाडीतून पोलीस ठाण्यात न नेता थेट जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्यावर नेलं व तेथे त्यांच्या उपस्थितीत करमुसे यांना मारहाण झाली आणि पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली. मंत्री असूनही तुम्ही पंतप्रधानांवर टीका करता, मग आम्ही तुमच्यावर केली तर काय झालं असं तरुण म्हणतो. मोदी तुझा बाप लागतो का असे बोलत आमदार आव्हाडांच्या बंगल्यातील गुंडांनी अनंत करमुसे यांना बेदम मारहाण केली होती. ही लढाई केवळ माझी नाही तर व्यक्ती स्वातंत्र्याची आहे. मी चुकलो असेल तर कायद्याने मला शिक्षा द्यावी, पण केवळ वैचारिक विरोधापोटी रात्री 12 वाजता मंत्र्यांच्या बंगल्यावर होत असलेली मारहाण कुठल्या कायद्यात बसते? आम्ही निकराने हा लढा लढणार. सामान्य माणसाचे व्यक्ती स्वातंत्र्य टिकवण्यासाठी भले मला मरण पत्करावं लागलं तरी मी मरायला तयार आहे, असा निर्धार त्यावेळी अनंत करमुसे यांनी व्यक्त केला होता.